नागपूरच्या हायकोर्टामध्ये या भ्रष्टाचाराची असणारी जी काही याचिका दाखल करण्यात आली, त्यामध्ये 70,000 कोटीचा घोटाळा, 70,000 कोटीचा घोटाळा झाला म्हणून सांगण्यात आलं. ज्यांच्या कालावधीमध्ये हा घोटाळा झाला असे असणारे ajit pawar, झाला न झाला अजून सिद्ध झाला नाही. परंतु जे घोटाळ्याच्या विरोधात आहेत असं सांगत होते, दिल्लीमध्ये ज्यांनी अण्णा हजारेला उपोषणाला बसवलं, भारतीय जनता पक्षानं RSSने ज्यांना उपोषणाला बसवलं, अशाच असणाऱ्या पक्षाने ज्या मंत्र्यांच्या कालावधीमध्ये घोटाळा झाला अशा असणाऱ्या अजित पवारांना पक्षामध्ये घेतलं, हे आपण असताना लक्षात. आणि उद्याच्या प्रचारामध्ये आणि उद्याच्या असणाऱ्या प्रचारामध्ये नुसत्या नैतिकतेच्या गप्पा मारत त्या ठिकाणी चालणार की आम्ही नैतिकतेचे मालक आहोत. तुम्ही जर नैतिकतेचे मालक आहात तर मग ज्या मंत्र्याच्या कालावधीमध्ये घोटाळा झाला त्या मंत्र्याला तुम्ही असताना तुमच्या आघाडीमध्ये कसं गेलं याचा असताना खुलासा, याचा खुलासा करा. आज त्या वैंगेवरचा असताना गोसीखुर्दचा प्रकरण, त्याच्यामध्ये झालेला असताना हा घोटाळा, हा जर घोटाळा झाला नसता तर नुसती सिंचनाची सोय झाली नसती, नुसती सिंचनाची सोय झाली नसती तर भंडारा गोंदियामध्ये जो भोई आणि धीवर समाज या ठिकाणी राहतो या जलसंपदाच्या व्यवस्थेमध्ये त्याच्या नव्यानं सोसायट्या उभ्या राहिल्या. आज 300 सोसायटी आहेत, 700 सोसायट्या उभ्या राहिल्या. हे मासेमारी करणाऱ्यांच्या सोसायट्या उभ्या राहिल्या. आणि या जिल्ह्याच्या व्यवस्थेला एक आर्थिक कायापालट झाली असती अशी परिस्थिती, ही आर्थिक कायापालट झाली असती. एक दारिद्र्यामध्ये कसं बसं आपलं असणारं जीवन जगतो, अशा असणाऱ्या समूहाला शासनाने एक नवं जीवदान दिलं असतं आणि आर्थिक प्रगतीला लावलं असतं, हे आपण लक्षात घ्या. पण हे व्यापारी सरकार, हे नफा तोटा बघणार असणारं सरकार, ज्या समूहाचा व्यवसाय भोई धीवर समाजाचा असणारा हा व्यवसाय त्याच्याकडे राहणार नाही म्हणून मध्यंतरी तलाव जी आहेत खाजगी मालकाला, खाजगीकरणाला विकायला सुरुवात, ऑक्शनमध्ये विकायला सुरुवात, लिलाव करायला त्या ठिकाणी सुरुवात केली. उद्याचा असणारा खासदार हा निवडून देताना आपण पाहिलं पाहिजे की ह्या जिल्ह्यामधला मासेमारीचा व्यवसाय हा 1000 कोटीच्या घरापर्यंत जाऊ शकतो, हे आपण असताना लक्षात. 1000 कोटीचा व्यवसाय होऊ शकतो, त्याला फक्त आधुनिकतेची गरज आहे आणि त्या आधुनिकतेसाठी इथे मत्स्य व्यवसाय करणारी संस्था, इन्स्टिट्यूशन उभी केली पाहिजे, हे आपण लक्षात.